पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत दीपावली सणासाठी एसटीनं मंगळवारी दहा टक्के हंगामी भाडेवाढ जाहीर केली होती. या निर्णयावर सर्व स्तरातून टीका होताच अवघ्या चोवीस तासात ही हंगामी भाडेवाढ रद्द करण्यात आली. या निर्णयामुळे सर्वसामान्य एसटी प्रवाशांना दिलासा मिळालाय.
एस टी महामंडळ नेहमीच तोट्यात आहे. हा तोटा भरून काढण्यासाठी महामंडळाकडून सणासुदीसाठी प्रासंगिक भाडेवाढ जाहीर केली जाते. दरवर्षी दिवाळी सणानिमित्त सरासरी दहा टक्के भाडेवाढ केली जाते. यावर्षीच्या दिवाळी सणासाठी एस टी महामंडळानं प्रासंगिक भाडेवाढीचा निर्णय मंगळवारी जाहीर केला. मात्र त्यावर सर्व स्तरातून टीका होऊ लागली. या टीकेची दखल घेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनेची दखल घेत आज एस टीची हंगामी दहा टक्के भाडेवाढ रद्द करण्यात आली. राज्यातील सध्याची पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर एस टीनं प्रवाशांवर बोजा टाकू नये अशी सूचना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केली होती. त्यामुळे दिवाळीतील एस टीची भाडेवाढ रद्द झाली आणि सर्वसामान्यांचा एस टी प्रवास सुलभ झाला.